नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे. बघा, नाशिक महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बघा, मागील काही महिन्यांमध्ये जर बघितलं तर या भरती संदर्भात आपण खूप साऱ्या अपडेट जे ते बघितलेल्या होत्या. शेवटी बघा, प्रतीक्षा संपलेली आहे. ही जी जाहिरात आहे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या जाहिरातीची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओद्वारे जाणून घेऊया. तर बघा, तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवीन अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत मिळत राहतील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तुम्ही इथं बघू शकता की दिनांक एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस या तारखेला जर बघितलं, ही जी अपडेट आहे म्हणजेच की जाहिरात आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, नाशिक महानगरपालिका पदभरती. आता बघा, यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे की नाशिक महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट क मधील अभियांत्रिकी संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवा भरती प्रक्रियेद्वारे भरण्यासाठी प्रस्तुत जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे पदांची शैक्षणिक अर्हता व इतर अटी शर्तींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. जे की बघा, याचे जे अर्ज आहे ते ऑनलाईन पद्धतीने भरल्या जाणार आहेत. आता बघा, प्रस्तुत जाहिरातीमधील जर बघितली ही जी पदे आहेत ते अभियांत्रिकी सेवेमधील आहेत. सदर भरतीसाठी पुरेसा प्रतिसाद प्राप्त होण्याकरिता जाहिरात देण्यात येत आहे. सदर जाहिरातीनुसार जर बघितलं, गट क मधील एकूण एकशे चौदा पदाकरिता जर बघितलं तर अर्जाचा कालावधी बघा दहा अकरा दोन हजार पंचवीस पासून ते दिनांक एक बारा दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत आहे. इच्छुक उमेदवारांनी जे तुम्हाला इथे वेबसाईट देण्यात आलेली आहे N M C dot G O dot in या संकेतस्थळावर दिनांक दहा अकरा दोन हजार पंचवीस पासून ते दिनांक एक बारा दोन हजार पंचवीस या दिवशी रात्री बारा वाजेपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावेत. बघा, अर्ज जर बघितलं, अर्जाला सुरुवात कधीपासून सुरुवात होणार आहे तर दहा अकरा म्हणजे की दहा नोव्हेंबर पासून ते बघा एक डिसेंबर पर्यंत ही जी अर्जाची प्रक्रिया ती सुरू राहणार आहे. अर्ज करायला जर बघितलं तर दहा नोव्हेंबर पासून तुमची अर्जाला सुरुवात होणार आहे. म्हणजेच की बघा, आतापासून जर बघितलं तर खूप वेळ बाकी आहे. आता बघा, तुम्हाला इथं पदनाम, वर्ग, सातव्या वेतन आयोगानुसार वेतन श्रेणी किती दिल्या जाणार आहे, त्यासोबतच तुम्हाला इथं पदसंख्या पण दाखवण्यात आलेली आहे. आता बघा, सर्वात अगोदर जर बघितलं आपण सहाय्यक अभियंता विद्युत वर्ग जर बघितलं गट क. आता बघा, यामध्ये वेतन श्रेणी जर बघितली तर एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे, म्हणजे की खूप चांगल्या प्रमाणानुसार जर बघितलं प्रत्येक पदानुसार तुम्हाला इथे वेतन श्रेणी दाखवल्या गेलेली आहे. आता बघा, या पदासाठी एकूण जर पदसंख्या बघितली तर तीन जागा रिक्त आहेत. सहाय्यक अभियंता स्थापत्यसाठी जर बघितली पंधरा जागा रिक्त आहेत. सहाय्यक अभियंता यांत्रिकीसाठी चार जागा, कनिष्ठ अभियंता विद्युतसाठी सात जागा, कनिष्ठ अभियंता स्थापत्यसाठी शेहेचाळीस जागा आणि कनिष्ठ अभियंता यांत्रिकीसाठी जर बघितलं नऊ जागा, कनिष्ठ अभियंता वाहतूकसाठी जर बघितलं तीन जागा, सहाय्यक कनिष्ठ अभियंता स्थापत्यसाठी चोवीस जागा, सहाय्यक कनिष्ठ अभियंता विद्युतसाठी जर बघितलं एकूण तीन जागा. अशा प्रकारे जर बघितलं तर बघा एकूण एकशे चौदा जागेसाठी ही जी नाशिक महानगरपालिकेअंतर्गत ही जी भरती आहे ती केल्या जात आहे.
आता बघा, मी तुम्हाला आधीच सांगितलं की ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी वेळापत्रक जे तुम्हाला इथे दाखवण्यात आलेलं आहे की दहा अकरा दोन हजार पंचवीस पासून तुमची ऑनलाईन अर्ज करिता नोंदणी सुरू होणार आहे आणि अंतिम दिनांक जर बघितली तर एक डिसेंबर दोन हजार पंचवीस हे राहणार आहे, तुम्ही लक्षात घ्या. त्याच खाली जर बघितलं तुम्हाला इथं परीक्षा शुल्क दाखवण्यात आलेले आहे की खुला प्रवर्गासाठी एक हजार रुपये आणि मागास प्रवर्ग व अनाथ प्रवर्गासाठी नऊशे रुपये परीक्षा शुल्क जे आहे ते आकारण्यात येणार आहे. एवढं तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. त्याच खाली जर बघितलं तर बघा तुम्हाला इथं परीक्षेचा दिनांक, वेळ, केंद्र व प्रवेशपत्रांमध्ये नमूद केले जाईल. संभाव्य बदल्याबाबत वेळोवेळी नाशिक महानगरपालिका या संकेतस्थळावर माहिती प्रसारित केली जाईल. बघा, यामध्ये जर बघितलं तुम्हाला इथे वेबसाईट देण्यात आलेली आहे, यावरती तुमचा बघा परीक्षेचा दिनांक, वेळ, केंद्र, सविस्तर माहिती जी आहे तुम्हाला म्हणजे की वेबसाईटवरती देण्यात येणार आहे. आता जर बघितलं तर बघा ही जी जाहिरात आहे, सविस्तर जाहिरात जी आहे अजूनपर्यंत वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात आलेली नाही आहे. जशी काही वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात येईल तशाबद्दलची मी तुम्हाला म्हणजे की बघा प्रत्येक पदानुसार शैक्षणिक पात्रता काय लागते तशी मी माहिती तुम्हाला देणारच आहे. आणि ही जर तुम्हाला जाहिरात बघायची असेल तर बघा माझ्या टेलिग्रामवरती मी तुम्हाला दिलेली आहे. ज्या कोण्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत बघितली नसेल तर बघा माझ्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊन तुम्ही संपूर्ण माहिती बघू शकता. आणि अशाच नवीन अपडेट जे आहे म्हणजे की नवीन भरतीचे अपडेट मी सर्वप्रथम माझ्या टेलिग्रामवरती देत असतो, म्हणून नक्कीच तुम्ही टेलिग्रामला जॉईन होऊन जा आणि यूट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आल्यानंतर मी तुम्हाला व्हिडिओ बनवून देत असतो. आता जर बघितलं तर बघा ही जी पदे आहेत अभियांत्रिकी सेवेमधील आहेत. आणखी जर बघितलं तर बघा फायरमॅन, आणखी काही बरेचसे जे इतर पदे आहेत त्याची पण जाहिरात जी आहे तुम्हाला नाशिक महानगरपालिकेकडून प्रसिद्ध होण्यात दिसून येणार आहे. आता बघा जशी की त्याच्याबद्दलची पण माहिती माझ्यापर्यंत येईल तशी मी तुम्हाला अपडेट देणारच आहे. आणि बघा या भरती संदर्भात तुम्हाला सर्व काही स्टडी मटेरियल जर पाहिजे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून मी तुम्हाला ते टेलिग्रामवरती प्रोव्हाइड करू शकेल. कारण की बघा जर बघितलं तर दहा नोव्हेंबर पासून तुमची अर्जाला सुरुवात होणार आहे. अर्ज करायला काही जास्त दिवस बाकी राहिलेले नाही आहेत. आणि बघा तुम्हाला जर खरोखर या भरतीसाठी अभ्यास करायचा असेल तर बघा आतापासून तुम्ही सुरुवात करून घ्या. कारण की बघा जर बघितलं तर फॉर्म भरल्यानंतर तुमची जी एक्झाम आहे ती कधी पण कंडक्ट होऊ शकते आणि एक्झामला जास्त पण दिवस तुम्हाला मिळू शकणार नाही, एवढं तुम्ही लक्षात घ्या. म्हणून तुम्ही आतापासून जर बघितलं तर तयारीला लागून जा. तर बघा अशा प्रकारची आजची महत्त्वपूर्ण भरतीची अपडेट होती. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि ज्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचली नाही त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर चला भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन भरतीची अपडेट घेऊन. धन्यवाद.